यावेळी आपल्यासोबत आहे नाशिक शहर पश्चिम विभागातून आमदार सीमा हिरे. मॅडम, आमच्या चॅनल्समध्ये आपलं स्वागत आहे. मॅडम, आम्ही तुमच्याकडनं जाणून घेऊ, हा हे जे महायुतीचे जे कॅन्डिडेट जे आहेत हेमंत गोडसे, कशा प्रकारचे यांना प्रतिसाद मिळत आहे आणि आपण भारतीय जनता पार्टी पक्षातर्फे आहे, कशा प्र-, प्रकारे आपली चळवळ सुरू आहे त्याबद्दल सांगा.
नमस्कार, मी आमदार सौ सीमा महेश हिरे, नाशिक पश्चिम विभागातून सध्या प्रतिनिधित्व करत आहे. गेल्या दोन टर्मपासून या भागात प्रतिनिधित्व करत असताना खासदार हेमंत गोडसे हे तिसऱ्यांदा आता नाशिकमधून महायुतीकडून उमेदवारी करत आहेत. आम्ही ज्या ज्या वेळेला इथे पूर्ण प्रचार करत आहोत, गेल्या दहा ते बारा दिवसापासून खूप जोराचा प्रचार नाशिकमध्ये सुरू आहे आणि ज्या ज्या वेळेला आम्ही प्रचार करतो आहोत प्रत्येक वेळेला नागरिकांचा खूप चांगला असा प्रतिसाद इथे मिळतो आहोत. त्यांनी केलेले विकास कामं, त्याचबरोबर देशाचे लाडके पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी यांनी केलेले विकास कामं आणि लोकांपर्यंत पोहोचवलेल्या विकासाच्या योजना यामुळे लोकांमध्ये खूप विश्वास आदरणीय मोदीजींवर आहे. आम्ही प्रचार करताना नेहमी सांगतो की हेमंत गोडसेंना मत म्हणजे नरेंद्र मोदीजींना मत आहे. हे मत, हे आपलं एक एक मत हे खूप महत्त्वाचं आहे, कारण देशाचं नेतृत्व कसं असावं, आपला देश प्रगतीकडे विकासाकडे न्यायचा असेल तर आपल्याला चांगलं नेतृत्व लाभलं पाहिजे. आणि गेल्या दहा वर्षात मोदीजींनी आपल्या देशाची खूप प्रतिमा उंचवलेली आहे आणि त्यामुळे लोकांनी मोदीजींकडे बघून, हेमंत गोडसेंचं केलेलं काम बघून खूप चांगला असा प्रतिसाद हेमंत गोडसेंना गेल्या काही दिवसापासून मिळतो आहे. आम्हाला खात्री आहे निश्चित ते हॅट्रिक करतील आणि तिसऱ्यांदा विजय मिळवतील.
मोदी साहेबांचा पण दौरा आहे म्हटलं, त्या संदर्भात कशा प्रकारची आपली जय्यत तयारी आहे त्या संदर्भात?
गेल्या बावीस जानेवारीलाच आदरणीय मोदीजींचा युथ फेस्टिवल हा नाशिकमध्ये खूप मोठा कार्यक्रम झाला आणि त्यावेळेस आपण बघितलं असेल की नाशिककरांनी खूप जल्लोषात मोदीजींचं स्वागत केलं. ठिकठिकाणी बॅनर्स असतील, स्वागतासाठी पथकं उभे केलेले असतील, अगदी जल्लोषात नाशिकमध्ये त्यांचं स्वागत केलं. लोक आणि नागरिक हे अतिशय आतुरतेने मोदीजींची वाट बघत असतात. ज्यावेळेला तारीख जाहीर झाली, पंधरा तारीख आदरणीय मोदीजींची जाहीर झाल्यानंतर खूप एक उत्साह सर्व कार्यकर्त्यांमध्ये, पदाधिकाऱ्यांमध्ये आहे आणि जय्यत तयारी सुरू आहे. कालच आम्ही पिंप पिंपळगाव बसवंत इथे सभेच्याच ठिकाणी जाऊन आलो. अतिशय जोरात तयारी चालू होती आणि खूप उत्तम तयारी, जय्यत तयारी झालेली आहे त्यांच्या स्वागतासाठी. आणि सर्व नागरिक नाशिकचे असतील, त्याचबरोबर दिंडोरी लोकसभेचे असतील, हे सर्व पदाधिकारी नागरिक हे मोठ्या संख्येने आज तिथे सहभागी होणार आहेत.
आता शेवटचे दोन तीन दिवस राहिलेले आहेत, अशा खासदार हेमंत गोडसे यांच्या समर्थनार्थ आपण सर्व भिडलेले आहे, तर हे मला सांगा, कशा प्रकारची आपली स्ट्रॅटेजी सुरू आहे, रणनीती कशा प्रकारे सुरू आहे त्याबद्दल सांगा.
आठ दिवसापूर्वी आम्ही आपल्या ठिकठिकाणी संपर्क कार्यालयाचं उद्घाटन आमच्या मतदारसंघात केलं. मग सातपूर असेल, सिडको असेल, ह्या दोन्ही ठिकाणी त्यांचं कार्यालय उघडलं. त्यामुळे कार्यकर्त्यांना सहज तिथे जाऊन काय प्रचाराच्या संदर्भात माहिती आहे किंवा एकत्र येऊन काय स्ट्रॅटेजी करायची हे सगळं ठरवता येतं. त्याचबरोबर चौक सभा असतील, आज ठिकठिकाणी चौक आहेत आणि त्या चौका चौकात कार्यकर्ते आहेत, त्या त्या ठिकाणी त्यांनी जाऊन पत्रकं वाटणं, चौक सभा घेणं हे त्यांनी तिथे केलेलं आहे. त्याचबरोबर आमच्याकडे जवळपास बारा प्रभाग हे आपल्या मतदारसंघात आहे. बारा प्रभागात जवळपास चौवेचाळीस नगरसेवक अस्तित्व आहे. प्रत्येक नगरसेवकाच्या प्रभागात त्या प्रभागाचे नगरसेवक आणि त्या प्रभागाचे पदाधिकारी, कार्यकर्ते ह्या सगळ्यांनी एकत्र येऊन रॅली असतील, त्याचबरोबर पत्रक वाटणं असेल, प्रत्येक घरोघरी जाऊन प्रचार करणं असेल, अशा पद्धतीचं काम त्यांचं गेल्या आठ दिवसापासून सुरू आहे. आणि जशी आपण वॉर्डाची निवडणूक लढतो किंवा ग्रामपंचायतची निवडणूक लढतो, घराघरात पोहोचतो, त्या पद्धतीने हा प्रचार सुरू आहे. त्यामुळे लोकांपर्यंत सहज हे पत्रक आणि माहिती ही उपलब्ध झालेली आहे. त्याचबरोबर मतदान करणं ही सुद्धा एक खूप आवश्यक गोष्ट आहे. प्रचार तर कुठली निवडणूक आली की होतच राहतो, परंतु नागरिकांनी स्वखुशीने बाहेर येऊन मोठ्या मताधिक्याने मतं नोंदवणं हे फार महत्त्वाचं असतं आणि त्यामुळे ती जनजागृती सुद्धा आमची ही चालू आहे. मग पथनाट्य असतील, वासुदेव असतील किंवा आमच्या गाड्या असतील, प्रचार फेऱ्या, प्रचाराच्या रथ असतील, हे सर्व फिरून लोकांमध्ये जनजागृती करत आहेत की आपण मतदानाला या, सकाळी लवकर आपलं मत करा. म्हणजे मतदान होणं हे फार महत्त्वाचं आहे, याच्यावर सुद्धा आमचा भर आहे. आणि गेल्या आता दोन तीन दिवसात प्रत्येक मोठे जे रस्ते आहेत तिथे मोठमोठ्या रॅली निघणार, दोन रॅली तर झाल्या आहेत आत्तापर्यंत, अजूनही काही ठिकाणी बाकी आहेत, तिथे मोठ्या दोन रॅली ह्या काढणार आहेत. मग त्याच्यात मोठ्या संख्येने नागरिक सहभागी होतात, त्याचबरोबर त्याच्यात विविध पथकं असतात, प्रचाराची गाडी असते, त्यांचे जे केलेले कामं आहेत, विकास कामं, त्याचं लोकांना प्रेझेंटेशन असतं की त्यांनी काय काय कामं केलेली आहे. खऱ्या अर्थाने लोकांपर्यंत पोहोचून त्यांनी आत्तापर्यंत काय केलेलं आहे हे तिथे दाखवलं जातं आणि लोकांना मग माहिती पडतं किंवा सहज त्यांचं मत हे आपल्या बाजूने वळतं की यांचं मोठ्या प्रमाणात समर्थन आहे, मोठं काम आहे आणि त्यामुळे लोकांचा आपल्याकडे कल वाढलेला दिसतो आहे.
एकंदर चित्र बघता इथे या क्षेत्रात काटेरी संघर्ष आहे. महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये काटेरी संघर्ष सुरू आहे. अशात आपल्या मॅनिफेस्टो जे आहे बरेचसे आपण हे केलेले आहे, आश्वासन दिलेले आहे येथील जनतेला, तर कशा प्रकारे ते पार पडणार त्याबद्दल सांगा.
गेल्या पाच वर्षापासून, म्हणजे मी तर दहा वर्षापासून प्रतिनिधित्व करते, पण पाच वर्ष आदरणीय देवेंद्रजी फडणवीस हे मुख्यमंत्री होते, परंतु त्यानंतर महाविकास आघाडीचं सरकार आलं आणि दोन ते अडीच वर्ष करोना काळात ह्या सरकारने कुठलंही काम नाही केलं, कारण आमच्या भागात करोनाचे जे जे पेशंट होते त्यांच्या टाळूवरील लोणी खाण्याचं काम ह्या सरकारने केलं. करोनामध्ये औषधांचे पैसे खाल्ले असतील किंवा मेडिकलच्या क्षेत्रात जे जे जिथे जिथे त्यांना घोटाळा करता येईल तिथे घोटाळे त्यांनी केले, धान्य लोकांपर्यंत पोचले. म्हणजे खूप प्रचंड प्रमाणात त्रास जनतेला ह्या महाविकास आघाडीमुळे झाले. आश्वासनं खूप दिले पण कुठलेही आश्वासनं पार पडलेले नाही. त्याचबरोबर मुख्यमंत्री स्वतः हे कुठेही फिरले नाही, त्यांनी फक्त फेसबुकवरून लोकांशी संवाद साधला. परंतु आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस हे स्वतः करोनाच्या कक्षात गेले. जिथे जिथे भेट देता येईल तेवढ्या जास्तीत जास्त ठिकाणी महाराष्ट्रात त्यांनी भेट दिली, ऑक्सिजन दिले, औषधं दिले, लसीकरण केलं, धान्य दिलं. खूप मोठ्या प्रमाणात मदत आदरणीय देवेंद्रजींकडून सत्ता नसताना जिथून जिथून त्यांना उपलब्ध करून देता येईल त्यांनी ती करून दिली. आणि त्यामुळे जनतेलाही आधार वाटला की हाच नेता आपल्याला तारू शकतो किंवा आपल्याला आधार देऊ शकतो. आणि त्यामुळे त्या दोन अडीच वर्षात केलेलं काम देवेंद्रजींचं हे फार महत्त्वाचं होतं. त्यानंतर पुढच्या काळात ज्या वेळेला महायुतीचं सरकार आलं, म्हणजे एकनाथजी शिंदे हे मुख्यमंत्री झाले, देवेंद्रजी फडणवीस हे उपमुख्यमंत्री झाले आणि अजित पवार हे उपमुख्यमंत्री झाले. हे ट्रिपल इंजिनचं सरकार आलं. आधी डबल इंजिनचं असेल तरी चांगला वेग होता, परंतु ट्रिपल इंजिनचं आल्यानंतर अतिशय वेगात अजून आपला विकास सुरू झाला. तुम्ही बघितलं असेल की खूप मोठ्या प्रमाणात सिंचनाचं महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात त्यांनी काम केलेलं आहे. जितकं सांगावं तेवढं कमी आहे की ह्या तिन्ही जणांनी त्रिकुटाने खूप मोठं काम ह्या सरकारमध्ये केलेलं आहे. आणि त्यामुळे विकासाचा रथ हा खूप जोरात असल्यामुळे प्रत्येक भागात काही ना काही काम, म्हणजे गेल्या अडीच वर्षाचा बॅकलॉग, आधीचं महाविकास सरकारने काहीही केलेलं न काम आणि अडीच वर्षातलं ह्या सरकारचं काम हे जर आपण समोर बघितलं तर आपल्याला दिसेल की अतिशय उत्तम काम या सरकारने केलेलं आहे. जनतेला गोर गरीब, वंचित, दलित, पीडित, महिला, शेतकरी, कष्टकरी, कामगार या सगळ्यांपर्यंत हे सरकार पोहोचलं. तुम्ही जर बजेट बघितलं, दोन वर्षाचं बजेट या सरकारने मांडलं, त्या बजेटमध्ये प्रत्येक घटकाला न्याय देण्याचं काम या महा महायुतीच्या सरकारने केलेलं आहे. आणि त्यामुळे मला खात्री आहे की निश्चित जे या सरकारने काम केलं आहे त्या कामाच्या जोरावर आम्ही सर्वजण मतं मागत आहोत. आमच्या भागात केलेलं काम म्हणजे आम्ही जे जे आमदार आहोत, लोकप्रतिनिधी आहोत, त्यांना सुद्धा त्यांचे जे जे मोठमोठे प्रश्न होते ते सुद्धा या सरकारने मार्गी लावले. आणि त्यामुळे लोकांनाही माहिती आहे की हेच काम, हेच सरकार आपलं काम करू शकतं, आपल्याला तारू शकतं. आणि त्यामुळे या जोरावर आम्हाला चांगलं मताधिक्य मिळेल अशी मला खात्री आहे.
आपल्या आमदारकीच्या नेतृत्वात बरेचसे विकास कार्य झालेले आहे, आपली प्रतिमा पण पुष्कळ उंचावलेली आहे. अशात मला सांगा, इथे महाराष्ट्रामध्ये एकंदर बघता अ, महाराष्ट्रामध्ये किती अ, सीट येणार आहे बीजेपीला, काय आपलं टार्गेट आहे त्याबद्दल?
हे महाराष्ट्रातनं आहेत सध्या, त्यामुळे निश्चित जेवढी संख्या आहे ती पूर्णपणे गाठेल. म्हणजे अगदी मला तर वाटतं एक सुद्धा यातनं कमी होणार नाही. आणि जे जे उमेदवार दिलेले मला वाटतं ते सगळे ताऊन सुलोखून या नेत्यांनी दिलेले आणि त्यामुळे त्यांच्याकडे बघून मला वाटतं पूर्ण संख्या ही आपले हे गाठणार. त्याचबरोबर आम्ही आता सध्या नारा देत आहोत की अबकी बार चारसो पार, म्हणजे हे टार्गेट आहे आमच्या पुढे की आम्हाला चारशेचं टार्गेट गाठायचं आहे. आणि त्यामुळे आम्ही प्रत्येकाला देखील हे सांगतो. आज आपण बघितलं असेल राजस्थान असेल, छत्तीसगड असेल, अशा ठिकाणी सुद्धा आज मोठ्या संख्येने आपल्यावर लोकांनी विश्वास ठेवून तिथे आपली सत्ता आलेली आणि त्याला माहिती आहे. म्हणून आम्ही प्रत्येकजण जीवाची बाजी करून, रक्ताचं पाणी करून आम्ही सर्वजण प्रचार करत आहोत. आणि आम्हाला खूप खात्री आहे, खात्री नव्हे विश्वासच आहे की हेमंत गोडसे हे खूप मोठ्या मताधिक्याने निवडून येतील. त्यातही मागच्या वेळी जी निवडणूक झाली त्यात आमच्या मतदारसंघात जवळपास सव्वा लाखाचा लीड होता, त्यांना सगळ्यात जास्त लीड हा माझ्या मतदारसंघात होता. आणि त्यामुळे ह्याही वेळेला मला खात्री आहे की त्याचे रेकॉर्ड ते यावेळेस मोडतील आणि त्याचे पुढे जातील.
Thank you.